या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की काकाला अबोली विचारत असते की तू मला मुलगी मानत नाहीस ना, म्हणून मला काहीच सांगत नाहीस. त्याच वेळेला काका म्हणतो की अबोली, अगं असं कसं बोलतेस, मला तू आणि राघू दोघांना पाहिलं तर असं वाटतं की मला पण एक अशीच मुलगी हवी होती, मला ही मुलगी असती तर किती बरं झालं असतं, असं काका आता हसत हसतच बिचारा बोलत असतो. त्याच वेळेला अबोलीला वाईट वाटतं. अबोली विचार करत असते की काकाची एक मुलगी आहे, पण तरीही काकाला ते सगळं काहीही माहीत नाही. त्यानंतर मग काका म्हणतो की तुला माहिती आहे, माझी मुलगी असली असती तर मी काय केलं असतं, मी तिला खूप छान शिकवलं असतं, तिला मी छान नोकरी देखील करायला सांगितली असती. तुला माहिती आहे मी ना तिला IPS officer वगैरे काहीतरी बनवलं असतं आणि मोठा अधिकारी म्हणून मग मी तिच्यासाठी सॅल्यूट केलं असतं. ती समोर येईल तेव्हा तिला मला बघून अभिमानाने छाती फुलली पाहिजे असं काहीतरी केलं पाहिजे होतं मी. आणि जेव्हा ती माझ्यासमोर आली असती ना ऑफिसर बनून, तेव्हा मग मी तिला सॅल्यूट केलं असतं, असं आता इथे काका म्हणायला लागतो. त्याचबरोबर आता मी अंक्याला कसं करतो तसंच सॅल्यूट केलं असतं, असं म्हटल्यावर अबोलीच्या डोळ्यामध्ये आता बिचारीच्या पाणी येतं. काका म्हणतो की जाऊ दे, पण काय आहे शेवटी जे झालं नाही त्याच्याबद्दल विचार करून काहीही फायदा नाही, म्हणूनच मग आता मी त्या बाबतीत विचार करणं देखील सोडून दिलेलं आहे, असं काका म्हणतो. तो म्हणतो की मुलगी असती ना गं मला, तर मग मी तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं असतं, खूप प्रेम केलं असते तिच्यावर मी, पण जे होऊ शकत नाही त्याच्याबद्दल बोलूनही आता काहीच फायदा नाही, असं काका म्हणत असतो. त्याच वेळेला इथे आता अबोली म्हणत असते की काका मला जरा सांगशील का ती की तुझ्या मनात नक्की काहीतरी आहे का, तूही कधी कोणावर प्रेम वगैरे केलंस का काका, आणि तू लग्न का नाही केलंस? त्याच वेळेला मग आता इथे काका म्हणायला लागतो की, आणि तो विचारांमध्ये रंगून जातो. आता त्याला आठवते ज्योत्स्ना, ज्योत्स्नाबरोबरचे सगळे क्षण आता त्याला आठवू लागतात. आणि ज्योत्स्ना त्याला म्हणालेली असते की तुमच्या तुटपुंज्या पगारामध्ये माझं काहीच होऊ शकत नाही. आणि त्यानंतर ते सगळं त्याला आठवतं. काका म्हणतो की जाऊ द्या बोली, ते सगळं आठवून आता काहीच फायदा होणार नाही. त्याच वेळेला मग आता अबोली म्हणते की काका याचा अर्थ तू कोणावर तरी प्रेम केलं होतंस बरोबर, म्हणजे तुला काहीतरी आठवलं, नेमकं काय आहे मला जरा सांगशील का, असं काकाला ती विचारायला लागते. त्याचबरोबर मग आता काका म्हणतो की जाऊ दे ना बोली, त्या गोष्टी न बोललेल्याच बऱ्या आहेत. तेव्हा मग आता इथे काका असं म्हटल्याबरोबर गालात लाजायला लागतो. तेव्हा अबोली म्हणते की काका नक्कीच काहीतरी आहे, तू गालातल्या गालात लाजला आहेस, याचा अर्थ असाच आहे की तू नक्की काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेस पण तू सांगू शकत नाहीस. सांग ना मला प्लीज, काय झालं होतं ते, तू मला मुलीसारखं मानतोस ना, मग तू मला सांगू शकतोस. त्याच वेळेला आता काका म्हणतो की हो अबोली, मी प्रेम केलं होतं, पण प्रेम केल्यानंतर माझा विश्वासघात झाला, त्याच्यामुळे त्या गोष्टीमध्ये आत्ता मी पुन्हा कधी पडण्याचा विचार केला नाही किंवा पुन्हा लग्नाचा देखील विचार मी केलेला नाही. त्यानंतर मग आता अबोली म्हणायला लागते की काका, कधीकधी असं असतं ना की जे आपल्याला समोर दिसतं ना ते सत्य नसतं, सत्य परिस्थिती काहीतरी वेगळीच असते, पण आपल्याला ती दिसत नसते, असं सगळं आता इथे अबोली म्हणते. आणि त्यानंतर मग आता इथे काका हा विचार करायला लागतो की नेमकं अबोलीला काय बोलायचं आहे. अबोलीला तो म्हणतो की अबोली, याचा अर्थ तुला असं सांगायचं आहे का की जे आपल्याला समोर दिसतं तसं नसतं? तेव्हा मग आता अबोली म्हणते की हो बरोबर आहे काका, तू जे काही म्हणतोयस. पुढे काका म्हणतो की अबोली, मी कधी या गोष्टीचा विचारच नाही केला गं की या गोष्टीची दुसरीही काही बाजू असू शकते. मी फक्त माझा विश्वासघात असं समजलो आणि पुढे गेलो. पण जाऊ दे, आता जे काही झालं ते जाऊ दे, त्याच्यावर वक्तव्य करण्यामध्ये काहीच आता पॉईंट नाही, त्यापेक्षा जे आता आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, असं काका तिला म्हणतो. आणि त्यानंतर मग आता अबोली ही आतमध्ये निघून जात असते आणि मनातल्या मनात विचार करते की काका, मी घाबरू नकोस, तुझं सगळं मी नीट करणार आहे, तुझी मुलगी मी तुझ्याबरोबर नक्की आणेन, त्यासाठी मला अंकुश सरांना बोललं पाहिजे आणि ते मी करणारच आहे. तर इथे चाळीमध्ये एक मोठी मर्सिडीज येते आणि सगळ्या बायका बघायला लागतात की नेमकं हे सगळं गाडीमध्ये इतकी व्यक्ती मोठी कोण आलेली आहे. तितक्यातच मागून अंकुशची बाईक येते आणि अंकुश आता बाईकवरून उतरतो. त्याच वेळेला आता एक ड्रायव्हर उतरतो आणि अंकुशला येऊन म्हणतो की सर, जरा तुमच्याशी माझ्या साहेबांना बोलायचं आहे. तितक्यातच आता साहेब बाहेर येतो आणि अंकुशला बघत असतो. त्याच वेळेला अंकुश त्याला पाहून खूपच चिडतो. अंकुशला तो म्हणतो की काय काय काम आहे तुझं? तेव्हा मग आता अंकुशला तो म्हणायला लागतो की तुझ्याकडे जे माझ्याबद्दलचे पुरावे आहेत ना ते सगळे मला दे, मी एक काम करतो, तुला हवे तितके मी पैसे देऊ शकतो. तेव्हा अंकुश चिडतो, तो म्हणतो की तू मला लाच देण्याचा प्रयत्न करत आहेस, एका प्रामाणिक ऑफिसरला लाच देण्याच्या आरोपाखाली मी तुला अटक करू शकतो. त्याच वेळेला तो साहेब म्हणतो की हे बघ अंकुश, मी तुला चांगला सौदा दिला होता, माझ्याशी हातमिळवणी कर तर तुझाच याच्यात मोठा फायदा आहे, लक्षात ठेव. पण तुझ्याकडे जे पुरावे आहेस तू म्हणतोयस ना ते त्याची किंमत व्हॅल्यू 0 आहे, 0. त्याच्यामुळे आताच हातमिळवणी कर, तुझ्याच फायद्याचं राहील. तेव्हा अंकुश कॉलर धरून म्हणतो की मी पोलीस स्टेशनमध्ये तुझं ऐकलं नाही तर तू माझ्या घरी येऊन मला लाच देण्याचा प्रयत्न करतोयस, तुला कळतंय का एका प्रामाणिक ऑफिसरबरोबर काय करतोयस तू ते? मी कधीही लाच घेतली नव्हती आणि आता इथून पुढेही कधीच मी घेणार नाही, लक्षात ठेव. आता अंकुशला तो म्हणतो की मी तुला एक संधी देणार होतो, पण नाही, आता तुला त्याच्याबद्दल काहीच करायचं नाही, कारण माझी केस आहे ना ती कोण लढते माहिती आहे का? ॲडव्होकेट विजया राजाध्यक्ष. आता विजया गाडीतून बाहेर येते. विजयाला पाहिल्यावर चाळीतले सगळेजण थक्क होतात आणि म्हणतात की ही विजया परत आली. तेव्हा विजया अंकुशला येऊन बोलते की अंकुश, मला माहीत होतं की तू हे सगळं ऐकणार नाही, तुझ्यासमोर काय आहे तर ती पैशाची व्हॅल्यू 0 आहे, तू पहिल्यापासून चाळीत राहिलास आणि त्या चाळीतच राहशील. मला माहीत होतं तू प्रामाणिक आहेस. मी यांना समजावून सांगत होते की अजिबात असा प्रयत्न करू नका. पण त्यांना त्यांचं मन राखायचं होतं म्हणून मीही ते करू दिलं. पण नाही, मला माहीतच होतं की तू कधी हे ऐकायला तयार होणार नाहीस. तू तुझे वडील जे आहेत ना इन्स्पेक्टर, असं म्हटल्यावर इथे अंकुशला राग येतो. अंकुश म्हणतो की विजया शांत हो, तुझ्या तोंडून, तुझ्या घाणेरड्या तोंडून माझ्या वडिलांचं आणि नाव अजिबात घ्यायचं नाही. तुझी लायकीच नाही आहे माझ्या वडिलांचं नाव घेण्याची. ते प्रामाणिक ऑफिसर होते, तुझ्यासारखी लाच खाऊ नव्हते. त्यांनी स्वतःची लाच सोडून कधीही पैशांसाठी स्वतःला विकलं नव्हतं. आणि तू आता मला ते सगळं शिकवायला जाऊ नकोस. तेही तसंच करायचे आणि मीही आता तसंच करणार आहे. त्यामुळे पैशाची लाच देण्याचा अजिबातच प्रयत्न करू नका. त्याच वेळेला आता इथे विजया म्हणायला लागते की मला माहीत होतं तुझे हे आदर्श, हे सगळे तुझे जे संस्कार आहेत ना, त्याची व्हॅल्यू माझ्यासमोर झिरो आहे, झिरो. कळलं ना? आणि समाजात पण त्याला कोणीही मान देणार नाही. म्हणूनच एक लक्षात ठेव, काही झालं तरीही तुझे सगळ्या गोष्टी आहेत त्याला कशी फिरवायची, वकील कसे मॅनेज करायचे, माणसं कशी फिरवायची, पुरावे कसे फिरवायचे, हे सगळं मला कळतं. त्याच्यामुळे आता तू बी केअरफुल. आणि ही केस तर विजया राजाध्यक्ष जिंकणार विथ गॅरंटी. अबोलीला येऊन ती सांगते की हे बघ अबोली, मी आत्ताच तुला सांगते, ही केस आहे ना तुझ्या नवऱ्याला मी नक्की हरवणार म्हणजे हरवणार, लक्षात ठेव. कधीही मी हरली नाही आणि आत्ताही हरणार नाही मी. विजया ही अबोलीला ठणकावून सांगते आणि अबोलीलाही त्याच्यावर पुढे काहीच बोलता येत नसतं. अबोली तिच्याकडे पाहतच राहते. विजया आणि तिचा तो क्लायंट दोघंजणही निघून जातात आणि अंकुश त्या दोघांवरतीही आता भरपूर भडकलेला असतो. विजया निघून जाते. अंकुश भरपूर चिडलेला असतो. तो म्हणतो की यांची हिंमतच कशी झाली मला लाच देण्याची, समजतच काही लोक मला लाच देण्याचा प्रयत्न करत आहेत, यांना काय वाटतं की मी लाच घेईन. आता घरात येऊन पण अंकुशचं तेच सुरू असतं. अंकुश म्हणतो की माझ्यासारखा कर्तव्यनिष्ठ आणि प्रामाणिक ऑफिसरला लाच देण्याचा प्रयत्न करतातच कशी ही लोकं, यांना जराही काही वाटत नाही का? आजपर्यंत कधी लाच घेतली नाही आणि घेणारही नाही. आजपर्यंत कायद्याचाच रक्षक बनू आलोय आणि तोच बनणार आहे मी. माझ्या वडिलांकडून मी तेच शिकलो आणि तेच आदर्श आहेत माझे. त्याच्यामुळे मी चुकीचं काहीही घडू देणार नाही आणि घडतानाही पाहणार नाही. त्याच वेळेला मग आता रमा ही त्याला शांत करते. ती म्हणते की अरे अंकुश जरा शांत हो, त्या लोकांना जे काही करायचं आहे ते करू देत ना, तू तुझ्या तत्वांवर ठाम आहेस ना, मग झालं तर. त्यावेळेला अबोली म्हणते की सर, पोलीस अधिकारी म्हटल्यावरती असं सगळं होणारच, आपल्यावरती प्रेशर आणला जाणारच, पण आपल्याला किती काय करायचं आहे हे आपल्यावर आहे. त्याच वेळेला अंकुश म्हणतो की हे बघ रमा, मला थोडंही काहीही सहन होत नाही जर ही माझ्या वडिलांच्या विरोधात काही बोलत असेल तर. तिला वाटलंच कसं की माझ्या वडिलांच्या विरोधात जाऊन मी काही गोष्टी करेन, माझे संस्कार शून्य आहेत म्हणतात ते लोकं, कसं वाटलंच कसं, जीभ झडली कशी नाही त्यांची. त्याच वेळेला मग आता रमा म्हणते की अरे अंकुश जरा तू शांत हो, त्या लोकांचा विचार करणं सोडून दे तू, तुला माहिती आहे ना ते फक्त तुला त्रास देण्यासाठी बोलतायत, त्याच्यामुळे तू तुझी ड्युटी पूर्ण कर, बाकी त्यांचं सगळं सोडून दे. आणि त्यानंतर अबोली म्हणते की सर तुम्ही जरा माझ्यासोबत चला. अंकुश अबोली ही अंकुशला तिथे ऑफिसमध्ये आणते आणि म्हणते की तुम्ही इथे बसा, तुम्हाला बरं वाटेल. तेव्हा तो म्हणतो की अबोली ही सोनियाची चेहरा आहे, मी इथे कसा बसू शकतो. त्याच वेळेला ती म्हणते की सर तुम्ही बसा तर, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली काय झालं आहे बोल. अबोली म्हणते की सर मला तुम्हाला आज त्या गोष्टीबद्दल सांगायचं आहे जी गोष्ट तुमच्यापर्यंत कधी पोचलीच नाही. तुम्हाला माहिती आहे, सोनियाचा ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला होता त्याच दिवशी काय घडलं होतं ते, आणि तुम्हाला सोनियाबद्दल तर माहितीच असेल ना की ती कशाप्रकारे केस लढायची ते. तेव्हा अंकुश आता गालातल्या गालात हसून म्हणतो की हो बरोबर, सोनिया खूप वेगळीच होती, तिने कधीही कोणावर अन्याय होऊ दिला नाही, अन्यायाच्या विरोधात तर ती कडाडून उठायची. मग अबोली म्हणते की तुम्हाला माहिती आहे ना सोनियाचं तत्व काय होतं ते, 100 गुन्हेगार सुटले तरी चालतील पण एका निरपराध्याला शिक्षा नाही झाली पाहिजे, हे तत्व अक्षरशः सोनिया जगायची. पण आता तिला एक गोष्ट तुम्हाला नक्कीच सांगायची होती, ज्या दिवशी तिचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशी तिला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे मनवाची. आता अंकुश चिडून उठतो आणि पेटून उठून म्हणतो की अबोली पुन्हा तू तो विषय काढलास. अबोली म्हणते की सर, सोनियाला तुम्हाला हेच सांगायचं होतं मनवाबद्दलचं सत्य, कारण तिच्यावरचा अन्याय तिला सहन झाला नाही आणि तिने ही केस पेपरवर लिहून ठेवली आणि तोच पेपर मला विजयाने दिला. तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली अगं त्या विजयावर काय विश्वास ठेवतेस, ती एक नंबरची नालायक बाई आहे. तेव्हा अंकुश म्हणतो की तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस. अबोली म्हणते की नाही सर, हे सत्य आहे आणि तो बहुरूपी पण आईला त्याच गोष्टीवरून ब्लॅकमेल करत होता. अंकुश म्हणतो की काय बोलतेस तू अबोली. तेव्हा अबोली म्हणते की हो सर, तुम्हाला जे माहीत आहे ते अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य मी तुम्हाला सांगते. तेव्हा आता इथे अंकुश म्हणतो की मला याबद्दल काहीही ऐकायचं नाही, मी इथून निघून जात आहे. तेव्हा अबोली म्हणते की सर, तुमचे वडील चुकले होते. तेव्हा अबोलीवर अंकुश हात उगारतो आणि म्हणतो की अबोली हे काय झालंय काय तुला, तू माझ्या वडिलांबद्दल एक चुकीचा शब्द कसा काढू शकतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, आत्ता बोललीस पुन्हा बोलायचं नाही. माझे वडील कधीही चुकले नव्हते, ते जे निर्णय घ्यायचे ते योग्यच होते. आता अबोली म्हणते की नाही सर, तुमचे वडील योग्य निर्णय घेत असतील, पण तो जो त्यांनी निर्णय घेतलेला त्याच्यामुळे एका व्यक्तीवर अन्याय झालाय. तेव्हा अंकुश म्हणतो की अबोली, असं माझ्या वडिलांच्या बाबतीत कधीही होऊ शकत नाही, लक्षात ठेव. ते कधीही चुकीचं वागू शकत नाही आणि त्यांचा निर्णय आणि शब्द मोडण्या इतका मी मोठा नाही आणि ते मी करणार देखील नाही. तू मला माझ्या तत्वांना मोडीत घालायला सांगतेस आणि मगाशी जी लोक आलेले आणि आत्ताचे त्यांच्यात काय फरक राहिला गं? पुढच्या भागामध्ये आता अबोली क्रिशला फोन लावून सांगते की क्रिश, मला जरा तुझी मदत हवी आहे, मला मनवाबद्दल सत्य शोधायचं आहे. त्याच वेळेला मग आता इथे अबोली म्हणते की हे सगळं तुला अंकुश सरांपासून लपवून करावं लागेल. मग आता ही गोष्ट तो सांगतो तेव्हा मनवा कोण आहे विचारल्यावर ती सांगते की मनवा ही अंकुश सरांची चुलत बहीण आहे. म्हणूनच आता रेकॉर्ड रूममध्ये जाऊन क्रिश सगळं शोधायला लागतो, तितक्यातच तिथे अंकुश येतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.